नमस्कार मित्रांनो, आपले स्वागत आहे आपली शेती पद्धत यूट्यूब चॅनलवर. आज आपण पाहणार आहोत लासलगाव येथील कांद्याचा बाजारभाव. सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी लासलगावमध्ये तीनशे पन्नास गोण्यांची आवक आली होती. सुपर कांदा एक्केचाळीसशे चार ते चार हजार विकला. मिडियम कांदा एकोणचाळीसशे ते सदोतीसशे पाच विकला. गोल्टा कांदा सदोतीसशे ते चौतीसशे विकला. गोल्टी कांदा तीन हजार सहाशे ते तीन हजार चारशेपर्यंत विकला. सिंगल पत्ती कांदा तीन हजार ते तीन हजार चारशेपर्यंत विकला. डागी कांदा पाचशे ते तीन हजार विकला. त्यानंतर हैदराबाद येथे सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी गाड्यांची आवक आली होती. पस्तीस नवीन गाड्यांची आवक आली होती. जुने गाड्यांची पन्नास गाड्यांची आवक आली होती. सुपर कांदा चार हजार नऊशे ते चार हजार आठशेपर्यंत विकला. मिडियम कांदा चार हजार आठशे ते चार हजार सहाशेपर्यंत विकला. गोल्टा कांदी कांदा चार हजार सहाशे ते चार हजार चारशेपर्यंत विकला. गोल्टी कांदा चव्वेचाळीसशे ते सदोतीसशे विकला. सिंगल पत्ती कांदा सदोतीसशे ते तीन हजार विकला. डागी कांदा पाचशे ते तीन हजार विकला. याच प्रकारे आपल्याला हैदराबाद येथे कांद्याचे भाव कमी दिसत आहे, विकत आहे. त्यानंतर सहा नऊ दोन हजार चोवीस रोजी पिंपळगाव बसवंत येथे पाचशे गाड्यांची आवक आली होती. सुपर कांदा त्रेचाळीसशे ते एक्केचाळीसशे, मिडियम कांदा एक्केचाळीसशे ते एकोणचाळीसशे, गोल्टा कां कांदा एकोणचाळीसशे ते अडतीसशे, गोल्टी कांदा सदोतीसशे ते तेहतीसशे, सिंगल पत्ती कांदा दोन हजार ते तेहतीसशे विकला. डा डागी कांदा पाचशे ते तेहतीसशे विकला. याच प्रकारे आपल्याला कांद्याचे बाजारभाव स्थिर दिसत आहे पिंपळगाव बसवंत येथे.